हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त ना? श्री स्वामी समर्थ. तर सकाळची सुरुवाती देवपूजेपासून झाली. आजची देवपूजा ही आईंनी केलेली आहे. तर आई आलेल्या होत्या, तर त्यांनीच 2-3 दिवस देवपूजेचं सगळं त्यांनीच सांभाळलं आणि मीही निवांत होते. एक काम माझंही निवांत झालं होतं, नाही तर सकाळ देवपूजा नाही झाली की अजिबात बरं वाटत नाही. दुपारी सगळं आवरलं, घरातली कामं सगळी झाली आणि मग मी हे दोन ब्लाऊज जे नणंद भाऊजांचेच होते हे सेम, आणि त्यांना लक्ष्म्यांना ते घालायचे होते, तर त्यांचे दोघींचेही ते ब्लाऊज मी शिवायला घेतले कारण आणि हे शिवून कंप्लीट झाले होते. तर याचे गळे असे बो वगैरे लावून सिम्पल असा आणि फुगाबाही असे शिवून घेतले होते आणि याचा असं नॉर्मल पफ अशी ही नवीन ट्रेंडिंग जी डिझाईन आहे ती मी शिवून घेतली. आणि इथे जे मागं आहे ते त्या लटकत्या लेस ज्या असतात त्या आणून देणार होत्या आणि ते मी लावणार होते. तर इथे मी हे सगळं आवरून तुम्हाला दाखवून घेतलं आणि मग आता ह्या साड्यांना पिको वगैरे करून ठेवून टाकलं आणि हा आता त्यांचाच दुसरा ब्लाऊज मी शिवायला घेतला आणि इथे मी पटकन कटिंग वगैरे करून घेते. तर कामं काय दिवसभर लागलेलीच असतात आणि सगळ्यांना वाटतं की बायकांना काय काम आहेत, बायकांना भरपूर कामं असतात. घरातलं काम झालं की काय निवांतच ना असं वाटतं, पण असं काही नसतं. घरातली कामं संपता संपत नाहीत. आणि इथे हा ब्लाऊज वगैरे कट करून घेतला आणि मग मी बसले शिवायला. तेवढ्यात माझं एक पार्सल आलं. हे पार्सल मी यांच्यासाठी मागवलेलं होतं. यांना परफ्यूमची खूप आवड आहे, तर यांच्यासाठी बड्डेचं गिफ्ट छोटंसं म्हणून मी ते मागवलं होतं आणि त्यांना दुसरंही गिफ्ट मी दिलेलं आहे. त्यांना फास्टॅगची वॉचही मी एक घेऊन दिली आहे, ती व्हिडिओमध्ये त्यांच्या बड्डेच्या आहे. तर तुम्हीही मागवा तुमच्या मिस्टरांसाठी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.